इचलकरंजीत बारावी परीक्षेला सुरुवात. 11 परीक्षा केंद्रांवर 9103 विद्यार्थी देणार परीक्षा. आयुष्यातील महत्त्वाचा टप्पा असलेल्या उच्च माध्यमिक म्हणजेच इयत्ता 12वीच्या परीक्षेला मंगळवारपासून प्रारंभ झाला. त्या अनुषंगाने इचलकरंजी शहर व परिसरातील विविध 11 केंद्रांवर नियोजन करण्यात आलं असून कला, वाणिज्य, शास्त्र आणि कौशल्य शाखेतील 9103 विद्यार्थी विद्यार्थिनी परीक्षा देणार असल्याची माहिती इचलकरंजी कस्टडी प्रमुख NJ Patil यांनी दिली.
इचलकरंजी शहर व परिसरात उच्च माध्यमिक व कनिष्ठ महाविद्यालयाचे 12वीसाठी परीक्षा केंद्रे निश्चित करण्यात आलेली आहेत. तालुका शिक्षण मंडळ कार्यालयातून गोविंदराव हायस्कूल व ज्युनियर कॉलेज हे परिरक्षक कार्यालय आहे. परीक्षा केंद्रावर पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला असून कॉपीमुक्त परीक्षा अभियान राबवण्यासाठी भरारी पथकांची नजर असणार आहे. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.